स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीसोबतच सिन्नर पोलिसांनी देखील शहरात दिवसाढवळ्या घरफोडी करून लाखो रुपयांचा ऐवज लंपास करणाऱ्या संशयित आरोपींना पकडून त्यांच्याकडून सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी तपासी पथकास 10,000 रुपयांचे बक्षीस देत अभिनंदन केले. सिन्नर शहरासह सिन्नर MIDC police ठाण्याच्या हद्दीत घरफोडी झाल्या, त्यात चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यामुळे पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार सिन्नर पोलिसांनी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, उपनिरीक्षक SS आवारी यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे, केडी पवार यांनी तपास सुरू केला. त्यात तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने विनोद राजू पवार राहणार नायगाव रोड पापड्या उर्फ अक्षय भाऊसाहेब जाधव राहणार लोंढे गल्ली, आदित्य दशरथ माळी राहणार डुबेरे असे 3 संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले. तपासात त्यांनी गुन्ह्याची कबुली देत 6 घरफोडीमधील पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे 4,02,474 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी तपास पथकास 10,000चे बक्षीस देत अभिनंदन केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नर शहरात मागील काही दिवसात दिवसा घरफोड्या करण्याचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमती माधुरी कांगणे मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोमनाथ तांबे साहेब यांनी पोलीस स्टेशनला सूचना व मार्गदर्शन केले होते की सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावेत. त्या दृष्टीने पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक समाधान बोराडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती. सदर गोपनीय माहिती ही PSI Avari व त्यांच्या टीमने वर्कआउट केली. तांत्रिक तपास, मिळालेले CCTV footage व घटना घडल्याचे वेळ व इतर आवश्यक गोष्टी यांची सांगड घालून PSI Avari, Samadhan Borade, Kakad, Kokate, KD Pawar यांनी अतिशय परिश्रम घेऊन सदर गुन्ह्यात सदर घरफोडी करणारे 3 आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसोशीने व विश्वासाने चौकशी केल्यानंतर त्यांनी सदरचे गुन्हे केल्याबाबत कबुली दिली व सिन्नर पोलीस स्टेशनचे 5 दिवसा घरफोडीचे गुन्हे व MIDC police स्टेशनचा 1 दिवसा घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर कामगिरीमध्ये सदर आरोपिताकडून 4,02,476 रुपयाची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. सदरच्या उत्तम कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप साहेब यांनी कौतुक करून सदर टीमला 10,000 रुपयाचे रोख पारितोषिक घोषित केलेले आहे. धन्यवाद.